त्या सीमीतल्या एका बैलाला बरोबर फोटो काढायसाठी आम्ही अगोदर गेलो तर ते आम्हाला म्हणले तिथं काही येऊ नका, फायनलला आमचा बैल पळाला ना की मग या, मग तुम्हाला फोटो देतो. आणि तो बैल आमच्या सीमीत लागला, पण आमच्या अंजीरनं दाखवून
त्यासाठी ते एकदम चांगलं सोनच आहे.
त्यावेळेस लय मनाला लागलेले, म्हणून त्यांच्यावर पळायचं होतं. तो बैल आमचा आवडता बैल आहे.
अहो, डबा कुणाला गोड लागतोय, अंजीर पहिला आला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो व्याहळी या गावात आणि या व्याहळीचा हा अंजीर आहे. यानं काल पळशी स्टेशन या मैदान चौथा क्रमांकाचा मानकरी. तर आज आपण या बैलाची आज आपण मुलाखत घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मच्छिंद्र गणपत मोहिते.
आपल्या अंजीरनं काल चतुर्थ क्रमांक केलेला आहे. काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं कालचं?
नियोजन आपल्यालाच त्यांना बैल मागितला होता. हे महिना झालं नियोजन चाललं होतं बैलाचं. बैल त्याच्या
गाव वायचा गावचा साज पडलाय, काय सांगाल?
हां, नाही, चांगला पळाला आहे बैल.
कोणी कॉल केलेला म्हणजे नियोजनासाठी, कसं काय चाललेलं नियोजन तुमचं?
नाही, ते सचिन मोहिते आणि त्यांचं काहीतरी झाले होते डोंगरे आबाचे.
आबांचा नांद्या.
हां,
कशी गाडी पडली काल गटाला?
गटाला गाडी पळाली की बऱ्यापैकी पडलं.
आणि सेमीला पण टॉपचा सेमी मानना येईल कालचा पैशाच्या मैदानातला. काय सांगाल, काय सांगाल, कसं स्पीड लागलेलं
सेमी हाच फायनल झाला कालचा.
नाही, गाडीला चांगलं सिमीला चांगलीच गाडी पळाली आहे.
नांद्याचं आणि आपल्या अंजीरचं?
जशी फायनलला इतकी पडली नाही इतकी सिमीला गाडी पळाली.
ड्रायव्हर कोण होतं काल आपलं?
पिल्या ड्रायव्हर होता.
पिल्या ड्रायव्हर बावधन.
बावधन.
कशी गाडी आणली, काय सांगाल पिल्या ड्रायव्हर विषयी?
चांगली गाडी आणली.
अंजीरचा तो गुलाल होता कालचा, या वर्षातला दुसरा.
दुसरा गुलाल होता. दुसरा.
कुठनं खरेदी केलेला आहे अंजीर काय?
अंजीर हा घरचाच म्हणता लागेल, बारीक वासरू असताना आणलेले.
छोटा असताना आणलेलं त्याला.
कुठनं खरेदी केलेला आहे?
हे बावधनातनं घेतला होता.
बावधनमधनं. खास खिल्लार जातीचा, धनगरी खिल्लारी.
हां, धनगरी खिलारी.
आणि त्यानंतर मग आल्यावर कसं काय ट्रेनिंग वगैरे दिलेलं काय?
ट्रेनिंग वासरू आलं होतं आपल्याकडं, म्हणजे दे आपला धंदाचे व्यापाराच्या हिशोबानं वासरू द्यायसाठी आणलं होतं. पण आमच्या मुलग्यानं वासरू फेऱ्याला नेलं आणि वासरू तिथं पळालं. ते म्हणाले आता काय द्यायचं नाही, असू द्या, घरीच राहिलं वासरू ते.
आणि मग त्यानंतर ट्रेनिंग वगैरे कसं दिलं त्यानंतर मग फेऱ्यानंतर?
नाही, फेरा चालूच होता वासराला. आदतपणात गट पास केलाय वासरानं.
कुठलं मैदान होतं पहिलं त्याचं अंजीरचं?
पसरणीत गट पास केला होता.
पसरणीत, म्हणजे भागातलंच मैदान होतं आणि चांगला उत्तमरित्या गट पास केलेला आहे.
हां, भागातलं. हां,
आणि त्यानंतर मग परत कुठलं मैदान झालं?
तसा गट पास
पुणे भागामध्ये जास्त बैल पळाला नाही.
पुणे भागात कुठल्या कुठल्या मैदानात?
हां, मुळशीत पळाला या, परत तुमच्या गराड्यात पळाला आहे.
पहिला गुलाल कुठला कुठला झालेला? पहिला
गुलाल हे आपला नागाचं कुमट.
पहिला गुलाल बाबा त्या नागाचं कुमटं, यात्रेचं पारंपरिक मैदान.
हां. हां.
काय सांगाल, कुठल्या कोणाबरोबर पळलेला तेव्हा अंजीर?
अंजीर माऊली म्हणून होता बैल.
कुठल्या गावचा?
काळागावचा.
काळगावचा. आणि त्यानंतर मग परत पुढचं कुठलं मैदान झालेलं आहे अंजीरचं?
दुसरं मैदान कुठलेच केलं नाही, हेच मैदान केले.
म्हणजे काल नंद्याबरोबर पळला.
हां.
काय सांगाल अंजीरचं वैशिष्ट्य, काय सांगाल तुमच्या दृष्टिकोनातनं, कसं आहे अंजीर?
नाही, अंजीर हा बैल कसला जरी बैल घातला तरी बैलाला क्रॉसच चालतोय. म्हणजे आमच्या
म्हणजे
अजून बैलाला बैल पुरत नाही म्हणावा असा शेवटच्या फेऱ्यापर्यंत.
पुरत नाही बैल.
तळ वगैरे कसं आहे काय त्याला?
तळातूनच बैल चालतो शेवटपर्यंत.
तळ बैलाला चांगला आहे. जेवढा तळ आहे तेवढाच वरपर्यंत बैल आहे.
जेवढी लांबी असेल, पल्ला असेल, तेवढा त्या पक्का दमाचा बैल आहे.
आणि काका काय सांगाल अजून अंजीरबद्दल आठवणी काय काय आहेत?
आणखीच्या सांगासारख्या आठवणी भरपूर आहे, पण त्यांना आता जे ह्या महिन्यात जे हे केलेले आहेत, 2-3 मैदान चांगली गाजवलेले आहेत, तर आम्ही सगळे समाधानी, ग्रुप आमचा सगळा समाधानी आहे, आनंदी.
हे 2025 वर्ष अंजीरसाठी लक्की आहे, काय सांगाल?
हां, लकी लकी. नाही, असंच पुढं त्यानं आपली कारकीर्द चालू ठेवावी आणि चालू ठेवणार तो.
आणि ह्या सगळ्या टीमचं तुमच्या यश आहे त्या मागचं
हा, टीमचे.
हां, टीमचं यश आहे, ग्रुपचं सगळं यश आहे.
काय सांगाल, ते कसं सहकार्य लाभतंय तुम्हाला?
सहकार्य ग्रुपचं चांगले आहे, सगळी झटून का येतात बैलासाठी.
आणि ह्याला रतीब वगैरे कसं काय असतंय अंजीरचा काय?
नाही, रतीब एकच टायमिंग बैलाला आहे, पण पुरापूर रतीब आहे.
काका तुम्ही म्हणजे बैलांचे व्यापारी, तर कसं काय म्हणजे हा ह्याला हे केलेलं आहे अंजीरला
हां. अंजीर हा बैल लहानपणापासून जसा पळतोय चांगला तसा बैल आपल्या तिथं आहेच. बैल आदतपणात पण बैल क्रॉसच पळत होता बैलाला.
क्रॉस? आणि आत्ता किती दाती झालेला आहे?
सहा दाती झाला बैल.
6 दाती झालाय.
हां.
त्याच्या आठवणीतलं मैदान कुठलं आहे तो बाबा माझं हे मैदान आठवणीतलं राहील
आठवणीतलं म्हणजे पसरणीत गट पास केला होता बैलानं, ते पक्का आठवणीतलं आहे.
पहिल्याच मैदानात?
हां, आदतमध्ये.
तिथूनच बैला लक्ष केलं चांगलं, तो बैल म्हणजे रेसमध्ये चालणार.
आणि आता टॉपच्या म्हणजे ह्याच्यात बैला दिसणार आहे काहीच
हो,
हा, दिसणार.
दिवसात आपल्या.
हां हां.
काय सांगाल, कुठल्या कुठल्या बैलावर पळायची इच्छा आहे?
नाही, बैलावर पळायची म्हणजे मस्त इच्छा आहे, पण ते पैरा होत नाही आमचा.
काय प्रॉब्लेम येतो? एवढा बैल आपला पळतोय,
प्रॉब्लेम म्हणजे आपण आपला तिथपर्यंत हात पोहोचत नाही त्या पायऱ्यापर्यंत.
म्हणजे थोडंसं म्हणजे बैल पळतोय पण असं सोशल मीडियापासून पण लांब राहतोय, म्हणजे बैल पळत असून दिसत नाही म्हणजे.
हां, दिसत नाही.
काय सांगाल, काय अडचणी आलेल्या काय पायऱ्याला?
अडचणी म्हणजे पायऱ्याला अडचणी, पायऱ्याला बैल आपला पळतोय, पण कसं होतंय, पैरं काय मिळत नाहीत.
वायजीतून बैल पळवायचा ना आपल्याला बाहेरला.
म्हणजे बैलाला बैल पुरला पाहिजे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव निलेश थोरवे.
काय सांगाल अंजीरविषयी? त्याला तुम्ही लहानपणापासून बघत आलाय, काय काय सांगाल त्याविषयी?
खरं तर अंजीर हा बैल आमच्या गावाला लाभला हे आमचं भाग्यच म्हणायला लागेल. आमच्या गावातल्या सगळ्या पोरांना शर्यतीचं लय नाद, पण काय आपल्याकडे जास्त पैसा नाही. पोरांकडे जायचं, आपलं फेरं काढायचं, कुणी बैल मागाय गेले की वायदी, मग आपला कोण आला मित्र, बाबा मी खोंड घेतले आमच्यावर पाळवा, मग त्यांच्यावर पाळवायचं. मग आपल्याला माहिती आहे आपला बैल पळतोय. पण चांगला बैल मागाय गेले की म्हणणार द्या 50 आणि द्या 60 आणि द्या 70. आता आपण एवढे पैसे कुठनं देणार? मग पोरं म्हणतात भेटेल त्या पायऱ्यात बैल पळवा आणि बघू मग आपल्या जीवावर आपण काय होईल ते. आणि तेच अंजीरनं शेवट करून दाखवलं. त्याच्या जीवावरच त्यांनी ते दोन गुलाल, आता 3 मैदानात 2 गुलाल झाले त्याचे.
3 मैदानात 2 गुलाल. काय सांगाल ह्या यशाचं रहस्य काय आहे नक्की?
यशाचं रहस्य म्हणजे
म्हणजे पायऱ्या करताना तुमचं पण अडचणी होत्या, त्यातनं पण तुम्ही हे केलं.
खरं म्हणजे हे जसं सांगते तसं आबांचं फोन येतच होतं बैल पळतोय म्हणून. पण मागचा जो गुलाल झाला नागाच्या कुमट्यात, तिथनं खऱ्या अर्थानं बैल थोडासा उजेडात आला. आणि तिथनं मग 100% आम्ही ठरवलं की बैलाचा पैरा आबांच्या बरोबर करायचा आणि हे मैदान का खेळायचं. आणि या मैदानाला आम्ही राहणार अशी आम्हाला अपेक्षा होती, पण सेमीमध्ये खूप टॉपच्या गाड्या लागल्या आणि आमच्यासाठी ती फायनलच ठरली. आणि तिथंच आम्ही बास म्हटलं, आता आम्ही सगळंच जिंकलं.
सगळे म्हणजे अख्ख्या मैदानात नाही, अख्ख्या ह्याच्यात चर्चा झाली की बाबा हा सेमी टॉपचा झाला म्हणून.
टॉपचा सेमी झाला, मोठी मोठी बैल होती. त्या सेमीतल्या एका बैलाला बरोबर फोटो काढायसाठी आम्ही अगोदर गेलो तर ते आम्हाला म्हणले तिथं काही येऊ नका, फायनलला आमचा बैल पळाला ना की मग या, मग तुम्हाला फोटो देतो. आणि तो बैल आमच्या सेमीत लागला, पण आमच्या अंजीरनं दाखवून दिली.
काय सांगा ना, म्हणजे पण त्यांच्यावर पळायची पण तुमची आता
त्यांच्यावर अजून बी आमची पळायची इच्छा आहे. आमचा काय असं रागरोष नाही, पण आम्हाला समाधान करून दिलं बैलानं की
पहिली पण त्या बैलावर आमची टाकाटाक झाली होती त्या मैदानात, नागाच्या कुमठ्यामध्ये.
त्या बैलाबरोबर आधीच्या मैदानात कुठलं रे कोळ्याच्या मैदानात त्या बैलाबरोबर एकदम टाकाटाकीत उतरलेला बैल, त्यावेळेस लय मनाला लागलेले, म्हणून त्यांच्यावर पळायचं होतं.
नागा
तो बैल आमचा आवडता बैल आहे.
काल नशिबानं काल तो झाला शिमीला आमच्या.
पण काल ते
आणि गराड्यात पण तुम्ही म्हणजे सेमीला 2 नंबरला उतरला, ते काय सांगाल?
हा, गट पास.
ती पण गट म्हणजे तो पण सेमीचा टॉपचाच होता, काय सांगाल
हा, सीम्या गट पास झालता बैलाला. हा, पण ते बैलाला बैल आपल्या पुरत नव्हता.
गराड्याच्या मैदानात?
बैल कमी पडला, बैल कमी पडला, नवीन वासरू होतं.
बारीक म्हणजे दुसरा कोंड असल्यामुळं, नवीन वासरू असल्यामुळं तो काय शिमी पास नाही झाला बैलाला.
खऱ्या अर्थानं सगळ्या बैलगाडा मालकांना एक केलं पाहिजे, बाबा कुठला बैल पळतोय त्या बैलाला बैल दिला पाहिजे. बैल पळत नसला तर तुम्ही वायदी मागा ना, पण वायदी कधी घ्या जर बैल पळत नाही तर. तुम्हाला माहिती आहे बैल एवढं वासरू पळते सगळं होते, तरी तुम्ही जर 50 आणि 60 हजार रुपये मागत असाल मग त्याला काय अर्थ आहे? मग आम्ही आमच्या जीवावर बी एवढ्या पोचलोच, मग इथून पुढे बी जाण्याचा प्रयत्न करणारच. पण कसं असतं, आम्हाला बी वाटतं आता शर्यतीचा नाद सगळ्यांनाच आहे, असं वाटतं की बाबा ही बैलं चांगली पळते, ह्यांच्या गळ्यात बी आपण पळावं, आपलं बी नाव व्हावं अशी इच्छा असते. पण तिथपर्यंत जसं सांगतात पिंटू शेट तसं पोचू शकत नाही आम्ही.
अजून काय काय प्रॉब्लेम येतात काय पायऱ्याला वगैरे काय?
पायऱ्याला हीच अडचण आहे की पैरं मिळत नाहीत. बैल टॉपचा आहे, बैल पळतो, पैसे म्हणजे पैसे मागते त्याच्यामुळे वायदीसाठीच बैल मागं राहिला आहे, नाही तर बैल कवाच उजेडात आला असता.
सगळ्यात महत्वाचं वायदीच.
तुम्ही म्हणजे व्यापारी असून पण ह्या क्षेत्रात कसं काय वळला?
नाही, व्यापारी असून हे छंद आहे.
म्हणजे कधीपासनं कधीपासनं नाद आहे हा तुम्हाला?
हा नाद आहे.
लहान असल्यापासूनच?
म्हणजे कसे पोरांना
हा, लहान असल्या.
म्हणजे बैल तर तुम्ही लहानपणापासून बघताय,
बघितलं
हा, बैल लहानपणापासून
पण शर्यतीची बैल म्हणल्यावर जरा थोडी वेगळी जपणूक करायला लागते त्याची, काय करायला लागतं काय?
हे म्हणजे 15 एक वर्षाचं असताना गाडी मी हाणत होतो, ते याच्यामुळे याड हे आहे.
हा, सांगा की कुठली कुठली मैदानं केली?
नाही, मैदानावर कधी गाडी हाणली नाही, पण गाडी बसत होतो आपण.
मैदान नाही, पण आपली बैल आणली की आम्ही या शेतामध्ये आपलं एक एक राऊंड मारायचो घरी आपला.
घरी तिथनं पासनं म्हणजे 15
हा,
हा, नादी
वर्षापासनं नाद आहे तुम्हाला. आणि नंतर मग कसं काय इकडं ह्या क्षेत्राकडं वळला तुम्ही ह्या?
नाही, बैलानं आपल्याला वळवलं.
आता आपलं घरचंच वासरू असल्यामुळे ते काय दररोज फिरायला जायचं, पोरं न्यायची, त्यातून त्याच्यामुळे मन लागलं आपलं.
आणि आता अंजीर म्हणजे तुमचं नाव करतोय, काय सांगाल त्याविषयी?
नाही, आम्हाला खुशी आहे बैलाची.
कुठल्या कुठल्या नंदीबरोबर पळायची इच्छा आहे तुमची, काय सांगाल?
सगळ्यांच्या बरोबर पळणार, गरीबाच्या बैलाबरोबर पळणार, पण फक्त बैल बैलावर निघणार बैल असेल ना तेव्हा पळणार आम्ही.
सगळ्याचं
बैलाच्या बैला बैल निघाला पाहिजे, त्या बैलावर पळणार. अशी टॉपचा नाही, गरीबाचा असला तरी पळणार.
ताई काय सांगाल अंजीर विषयी?
अंजीरमुळे माझं नाव महाराष्ट्रभर झालेलं आहे.
आणि कुठल्या नावावर अंजीर पळतोय काय सांगतात? नाव आपलं काय आहे? म्हणजे चिठ्ठी मैदानात कोणत्या नावानं पुकारली जाते?
सिद्धी.
Kumari Siddhi Machhindra Mohite, tours and travels.
Tours and travels यांचा अंजीर. मावशी काय सांगाल, अंजीरनं काल गुलाल केलेला आहे.
अंजीर आमचा लय शहाणा आहे आणि पहिला नंबर त्यानं काढायच्या ऐवजी दुसरा तरी तिसरा काढलाय, पण हेच आमच्यासाठी लय भारी काम आहे. आम्हाला आनंद झालाय सगळ्यांना.
घरी आपल्या दावणीला म्हणजे तुम्ही अंजीरला तुम्ही खुराक वगैरे चारत असाल किंवा ही बाकीची कोण घरी नसली किंवा कामाला गेली.
हा, सगळी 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 कोणाच्या हाती पडेल त्यांनी वैरण टाकायची, रतीब द्यायचा, असो कोणी नसो, पण आमच्यासाठी हा बैल सोन्या हे अंजीर सोनच आहे.
हो, ते देखभाल तीच करतात. आनंदी आमच्या घराला हेच लागला नाही.
आणि काय सांगाल अंजीर म्हणजे तुम्हाला मारत वगैरे नसेल काय?
नाही नाही, मारत नाही, आता मी धरलंय नाही तर.
कसं काय लहानपणापासून तुम्ही अंजीरला बघत आलाय?
हा हा, लहानपणापासूनच आम्ही अवतीभोवती त्याच्या असतो. कधी आम्हाला त्यांनी टच केलेलं नाही, मारलेलं नाही, कुणाला काही नाही.
आणि अंजीरच्या काय काय आठवणीत?
त्याचं गुण चांगले आहेत. हे आम्हाला तर आमच्या आठवणी म्हणजे आमच्यासाठी ते एकदम चांगलं सोनच आहे. आणि ह्याच्या पलीकडे मी काय बोलू शकत नाही. आम्ही जसं गेलाय बैल तसं आम्ही ह्याच्या युट्यूबवर बघतोयच.
घरी म्हणजे अंजीर पळायला गेला की घरात तुम्ही बघत असता?
हा, आम्ही बघत असतो की
लाईव्ह बघतो.
आणि
आमचा बैल कुठे आहे, काय आहे, माणसं कुठे आहेत.
सगळी टीव्हीला दिसत असतील.
हा, सगळे दिसतात.
म्हणजे घरातलं काम अंजीरला मैदानात पाठवताना
हा, 3ला 4ला उठतात.
सगळ्यांचा सगळं हे करायचं, आवरून द्यायचं, त्यांना त्यांना डबा वगैरे करून द्यायचा.
हम्म, आवरून द्यायचं, ते आपले आवारत्यात, घेऊन जात्यात. हा, अहो, डबा कुणाला गोड लागतोय? अंजीर पहिला आला पाहिजे. ही सगळी त्यांचा सगळ्याचा हेतू असतो. जेवत सुद्धा नाहीत, उन्हातान्हात अशीच फिरत्यात.
आपल्या गावाचं नाव अंजीर आता करतोय, काय सांगाल?
तेच तर आम्हाला म्हणजे तेच तर आमच्यासाठी सगळ्यात मोठं यश आहे की अंजीरमुळं आमच्या म्हणजे सगळ्या जे अंजीरचा ग्रुप आहे त्यांचं म्हणा किंवा गावाचं भागाचं हे जे नाव झालंय तालुक्यात की महाराष्ट्रात झालंय आता, म्हणजे थोडक्यात ते अंजीरमुळे झालंय. अंजीर गुलालात राहतोय, ते आमच्यासाठी म्हणजे सगळ्यात मोठं यश आहे.
कसं काय नियोजन असते म्हणजे काय?
नियोजन म्हणजे ह्या अंजीरच्या मागचा सगळ्यात मोठा हात म्हणजे नियोजन करण्यामागे सचिन मोहिते आहे. सचिन मोहिते सगळं म्हणजे पायरा असेल, म्हणजे गाडीचा ड्रायव्हर कोण बसणार, ते सगळं नियोजन सचिन करतो. आणि सचिन हा स्वतः अंजीरचा सुट्टी मेकर आहे. म्हणजे बैल सोडायचं जे महत्वाचं काम असतं खाली ते सचिन करतो स्वतः.
ते सुट्टी मेकर आहेत, कसं काय म्हणजे काय काय सांग?
आणि सचिन बर एक सहकारी असतो कायम, ह्याचं नाव आहे रोहित शिंदे, ते आता बैल धरून उभा आहे, ते असतो. बाकीची पोरं आहेत सगळी सगळी म्हणजे मनापासून जीव लावून असतात बैलांबरोबर.